नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण. रेशन कार्डची eKYC करणं अत्यंत गरजेचं आहे. रेशन कार्डची eKYC कशी करायची याबद्दलचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच दिलेला आहे. तो पाहून अनेक जणांनी रेशन कार्डची eKYC केली असेलच. जर eKYC केली नसेल तर लवकरात लवकर ती eKYC करून घ्या. रेशन कार्डची eKYC झाली आहे का नाही हे आपण कशा पद्धतीने चेक करू शकतो याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अगदी मोबाईलमधून आपण हे स्टेटस चेक करू शकतो, त्यासाठी आपल्याला कुठेही जायची गरज लागत नाही. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. रेशन कार्डची eKYC झाली आहे का नाही हे चेक करण्यासाठी आपल्याला दोन ॲप्लिकेशनची गरज लागते. त्यासाठी आपल्याला प्ले स्टोअरवर यायचं आहे. प्ले स्टोअरवर आल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा आधार फेस RD हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. आधार फेस RD हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर आपल्याला आणखी एका ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे, ते म्हणजे मेरा eKYC. आपल्याला हे ॲप्लिकेशन सुद्धा इन्स्टॉल करून ओपन करून घ्यायचे आहे. ओपन केल्यानंतर आपल्याला त्या ॲप्लिकेशनला परमिशन द्यायचे आहे. परमिशन दिल्यानंतर असा इंटरफेस आपल्यासमोर ओपन होईल. आपल्याला तिथे आपले स्टेट सिलेक्ट करायचे आहे. स्टेट सिलेक्ट करून व्हेरीफाय लोकेशन या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. पुढे आपल्याला आपला आधार क्रमांक नंबर एंटर करायचा आहे. ज्या व्यक्तीची eKYC check करायची आहे त्या व्यक्तीचा आधार क्रमांक नंबर इथे एंटर करणं गरजेचं आहे व जनरेट OTP या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. जनरेट OTP या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आधार कार्डला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर एक OTP पाठवलं जाईल. आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तो OTP आपल्याला इथे एंटर करायचा आहे व खाली कॅप्चा एंटर करून सबमिट या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर बेनिफिशरी डिटेल्स पाहायला मिळतील, ज्यामध्ये आपल्याला name, home state, card number, तसेच आपल्याला eKYC approval, आधार क्रमांक नंबर आणि eKYC status. eKYC स्टेटसमध्ये आपल्याला Y पाहायला मिळेल, म्हणजे आपली eKYC झालेली आहे. परंतु eKYC status जर ब्लँक असेल तर आपल्याला फेस eKYC ऑप्शनवर क्लिक करून आपली eKYC करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण मेरा eKYC ॲपद्वारे आपली रेशन कार्डची eKYC झाली आहे का नाही हे चेक करू शकतो. रेशन कार्डची eKYC झाली आहे का नाही हे आपण मेरा रेशन या ॲपद्वारे सुद्धा चेक करू शकतो. eKYC केल्यानंतर काही दिवस वाट पहा. काही दिवसांनंतर आपल्याला हे स्टेटस बदललेलं पाहायला मिळेल. तर अशा पद्धतीने आपण मेरा रेशन या ॲपद्वारे सुद्धा आपली eKYC झाली आहे का नाही हे चेक करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना नक्की शेअर करा. धन्यवाद.